आवाज कमी करा ना आवाज.
आवाज कमी द्या. आवाज कमी द्या.
सर्वांना नमस्कार. हाय, जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. ताई, सर्वांना सांगा सपोर्ट करायचा. राईटनी सपोर्ट करा. आताच जमतेम मी Live वर आलेली आहे. फक्त 1 मिनिटच झालेला आहे. ताई, सपोर्ट करा. हो दादा. हा. झालं का दादा जेवण?
जेवण झालं हो का दादा? काय जेवण केलं? सचिन हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करत चला दादा. आज लाईव्हची संख्या कमी आहे. कुठं गेले बाकीचे? जेवण झाले नाही का की झोपले काय माहीत? बाकीचे जे लोक आहे ते काही बोलत नाहीये लाईव्हला.
जेवण झालं का आंटी? आंटी हो अंकल, आपको लाईक कर दिया, thank you. भाची मम्मी लवकर झोपली नाही, झोपायचीच आहे. झोपायचीच आहे. आज पिली ना मँगो ज्यूस. झालं का दादा जेवण? प्रशांत दादा, झालं का जेवण? प्रशांत दादा, तुमचं पण चॅनल आहे का? भाची भाची आता झोपत आहे, तिला बरं नाहीये. तुमचं पण चॅनल आहे का दादा? तिला बरं नाही आहे आज. झालं का जेवण? आजचे रील्स बघितले काय?
भाचीला बरं नाही आहे आज. आज काय जेवण केलं विशेष अक्षय तृतीयेनिमित्त? सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. कसं राहिला आजचा दिवस? काळजी घे माझ्या लाडक्या बहिणीची. हो दादा, तिला फिवर आलेला आहे. तिला ताप आलेला आहे आज. नुसती कणकण कणकण करत आहे. माझे लग्न अजून आले नाही, मी झोपतो का बरं एवढ्या लवकर? थांबा ना थोडा वेळ लाईव्हला. आताच तर आले मी, 5-7 मिनिटच झाले. अरे बापरे, किती दिवसांनी दर्शन झाले. तेही आता Live बंद करायच्या वेळेवर. कुठे गेले होते एवढे दिवस? झालं नाही का लग्न? मित्राचं लग्न. माझे लग्न नाही झाले म्हणून झोपतो. उलट आता जागा लागते ना. उलटा बायको राहिली असती तर नाही थांबा लागलं असतं. बायको राहिली असती झोपा लागते. झालं का जेवण? गजानन दादा, खूप दिवसांनी लाईव्हवर आलो आम्ही. बापरे, एवढे दिवस लाईव्हवर नाही, व्हिडिओ रील्समध्ये नाही. हो का? मग का? उद्या लग्न आहे तरी आलो. भावाचं लग्न आहे उद्या. हो का? झाली का तयारी पूर्ण? लग्न करणं चुकीचं आहे हो. एवढे लोक चूकच करतात काय? एवढे लोक लग्न करतात तर चूकच करतात काय दादा?
लग्न करणं चुकीचं आहे का करत हो भाऊजी? काही नाही भाऊजी. ताई, सर्वांना सांगा सबस्क्राईब करायचं. हो दादा, तुम्ही पण म्हणजे त्याच्यात लिहा ना, माझं पण चॅनल आहे, मला पण सपोर्ट करा म्हणून. हम्म. हो, नवरदेव गेला हल्दीला म्हणून दिलार झालो दादा. नवरदेव. नवरदेव, तुम्ही नवरदेव कधी होणार तर? गजानन दादा, तुमचा नंबर कधी लागते? बायकांचा खर्च खूप असतो. असं नाही दादा, प्रत्येकाचा खर्च नसतो. प्रत्येक बायांचा खर्च नसतो, काहीच असतात. अख्खा पगार बायकोला जातो खर्चात. हो का? असं काही नसते. समजून घेणारी पाहिजे असते. तुम्ही बघा ना आता मुलगी आम्हाला एखादी. हो का? करायचं आहे का मग लग्न? तसंच असते. एक्सपेरिमेंट आहे का? याचा तुम्हाला अनुभव आहे का म्हटलं? अच्छा आहे तसे. इच्छा आहे. अरे बापरे! हो का? थांबा थांबा, आधी भावाचं होऊ द्या. भावाचं होऊ द्या आधी. तुला अनुभव आला असेल. हो, पण मी खर्च नाही करत जास्त. मी खर्च नाही करत. मला जेवढं असं वाटते तेवढंच करते. हॅलो हॅलो, मी बाबूराव बोलतो. हॅलो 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 हॅलो, नमस्कार. बहिणी, तुझा दात बहुत मस्त आहे. अरे बापरे, करतीस खर्च? नाही दादा, नाही करत खर्च मी. माझा खर्च खूप कमी आहे.
आलेल्या सर्व मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आणि त्यांचे गरीब दाजी यांना विनंती आहे की आपण आलात तर आपल्या चांदीच्या बोटांनी हातातील मोबाईल स्क्रीनवर हळू टच करून लाईक करा. हो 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 हो. खूप छान. झोपू का मी? नको नको अजून. हा, नको नको, अजून 5 मिनिटं मी आहे लाईव्हला. काय आज काय रील बनवल्या मग? बघितलंच नाही मी. हो का? बघा आधी. स्वप्नील दादा काय म्हणताय, कंच्या गावचं म्हणायचं माय? दादा, मी नागपूरवरून आहे स्वप्नील दादा. प्रशांत दादा काय म्हणताय, बायकांचं रोज 5000 रुपये कुठून द्यायचे आहे? अरे बापरे, 5000चा खर्च नसतो दादा. काही पण काही पण सांगता. 5000चा खर्च असते का एका दिवसाचा? अरे बापरे, नाही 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 नाही. राजू दादा खूप दिवसांनी लाईव्हवर. हाय ताई, जेवण झालं का? नाशिक. हो दादा, झालं माझं जेवण. खूप दिवसांनी आले लाईव्हवर. प्रशांत दादा, भाची खोकली आहे. हो, खोकला झाला आहे तिला आणि ताप पण भरपूर. रील्स खूप छान. Thank you दादा. बघत जावा आणि लाईक करा लाईव्हला. स्वप्नील बाई, हा काय प्रकार? म्हणजे काय दादा, मी नाही समजलं. प्रशांत दाजी, हो न. प्रशांत दादाची बायको आहे की ATM? प्रशांत दादाची बायको आहे का ATM? महिन्याचे नुसतं पैसा पैसा. प्रशांत दादा राबून असो. पाच, हो न, सांगा बरं, 5000चा खर्च असतो म्हणतात एका दिवसाचा. बापरे, हे 5000चा खर्च नसतो. गेले का स्वप्नील दादा? बाई, हा का प्रकार आहे? प्रशांत दादा असतो. नाही नाही नाही, सर्वच नसतात तसे दादा, असं काही नाही आहे.
मग कुठे आहे दादा तुम्ही गजानन दादा? आता कुठे आहे तुम्ही मग? लग्नाची तयारी चालू आहे तर गावाला आहे की पुण्याला? कुठं लग्न? जयश्री माने नमस्कार. नमस्कार ताई, खूप दिवसांनी गावाकडे आले आहे का? हो. बीडला आहे लग्न. नाही नाही प्रशांत दादा, चुकीचं आहे. तू दाजीच्या खिसा रोज रिकामा करत आहे. नाही नाही, मी नाही करत. मी खूप सांभाळून घर चालवते, असं काही नाही आहे. जयश्रीताई तब्येत बनवून आले ग. हो का? इतक्या दिवसांनी. गजानन दादा या लग्नाला. काय लग्नाला आता एवढ्या लवकर लग्नाला बोलवत आहे? बापरे बापरे, उद्याचं लग्न आणि आज आमंत्रण. एवढ्या लवकर कुठे येणं होते? काय झालं जयश्री, कुठे गेली, गायब झाली काय? राकेश दादा, रीनाताई नमस्कार. Like done, thank you दादा. राकेश दादा, मी हसलो हसलो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो नक्की दादा नक्की. मी मुंबईकर आणि कोकणकर आहे. हो हो, thank you दादा. मी पण हसते, तुम्ही पण हसवा. बहिणीकरिता काय नाही. काय दादा, बहिणीकरिता काय नाही. तुमचा इन्व्हिटेशन तितका वाढला आहे. इन्व्हिटेशन तत्काल वाटत आहे. हो का? तत्काल तत्कालनी काही नाही होत. तत्कालनी कॅन्सल पण होऊन जाते. आज कसा राहिला दिवस दादा? अक्षय तृतीयाचा दिवस काय खाल्लं आज, काय बनवलं? भाचीकरिता काय आहे ती औषधी आहे, काय आहे मोबाईल? अजून 5 मिनिटं आहे लाईव्हला.
5-6 दिवसापासून आम्ही नुसतं बाहेर आहो. आम्ही तर खरेदी करीत दादा. प्रसन्न दादा, काय बहीण काय भावाला झोपू देत नाही? नाही नाही, कसं झोपू देणार? बहिणीची Live चालू आहे. बहिणीला भावाचा सपोर्ट पाहिजे आहे. वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे दादा मला लवकरात लवकर. मग तुमचा सपोर्ट नाही राहील बहिणीला तर मग कोणाचा सपोर्ट असणार, सांगा बरं? भावाचा सपोर्ट असतो ना बहिणीला. गजानन दादा, नवरदेव खुश बाकी सगळे दुःखी, असं का बरं? काय झालं? नवरदेवच खुश बाकी दुःखी, असं काय झालं? नवरदेवच खुश बाकी सगळे, एवढी ऊन आहे, गरम आहे, तेही खरं आहे. काम असतात लग्नाचे हो, एवढे ऊन आहे, परेशानी होते, ते तर आहे. नवरदेव आणि नवरीला मस्त मजेत. ते तर आहे. प्रभाकर दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा. 7 नंबर लाईक डन. हो का? Thank you. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. पालून जाऊन लग्न पाहिजे. पालून जाऊन लग्न पाहिजे. काय आहे हे नाही समजलं. पळून जाऊन लग्न पाहिजे. अरे बापरे, नको. काय तुम्हाला ते तसंच करायचं आहे का पळून जाऊन? हा नाही रे, ते खूप बेकार काम आहे. प्रभाकर दादा खूप दिवसांनी लाईव्हवर आले आहे. सगळेच माझ्या लाईव्हला खूप दिवसांनी येत आहे. अमोल हाय, नमस्कार.
कहा? जेवण झालं का? हो, झालं. हो दादा, मी पण Live बंद करते. गजानन दादा, चला भेटूया मग. झोपतो, उद्या लग्न आहे, लवकर उठावं लागणार. हो दादा, मी पण Live थोड्या वेळात. बाय, एन्जॉय करा, लग्नाचा आनंद घ्या, मजा करा. जयश्री माने ताई, काय झालं ग? काही नाही झालं ग जयश्री. तू नेहमी कधी पण येते आणि लाईव्हमध्ये आणि कमेंट डिलीट करते. चॅनलवर फरक पडतो ना मग त्याच्याने. मग चॅट कशाला डिलीट करावं लागते? काही असं काही घाण किंवा काही खराब कमेंट तर नसतो. गुड नाईट, गुड नाईट दादा. मी पण लाईव्हला बंद करते आता. 20 मिनटं झालेली आहे. उद्याच्या लाईव्हला नक्की या सर्वांनी. सर्वांना गुड नाईट, सर्वांना शुभरात्री. उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की या. रील बघतो आता. हो, <laughs> नक्की लाईक करा, कमेंट करा आणि नेक्स्ट लाईव्हला नक्की या. उद्याच्या लग्न एन्जॉय करा आणि मग नंतर कंटिन्यू माझ्या लाईव्हला, रील्सला कंटिन्यू करा दादा. शुभरात्री, good night, bye bye, take care. आमची श्याम, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, बाय बाय. हो परवा, thank you, thank you. हो, परवापासून भेटूया रेग्युलर. हो, नक्की दादा, या लाईव्हला. बाय, एन्जॉय करा.